सध्याच्या महायुती सरकारमधले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर महायुतीतील एका घटक पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला विरोध केला आणि त्यानंतर त्यांचेच मंत्री असलेले हसन मुश्रीफ यांनी तर टिंगल उडवली आणि त्यानंतर जो काय वाद सुरू झाला त्या वादावर अनेक नेते बोललेत. संजय राऊत बोललेत, सुप्रिया सुळे बोलल्या, अनिल देशमुख बोलले आणि त्याचबरोबर भाजपकडनं सुद्धा स्पष्टीकरण आलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी हा वादा शेतकऱ्यांना केला होता, तर मुख्यमंत्री याच्यावर नेमकं काही म्हणालेत का, अशी सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, निवडणुकीच्या आधी भाजपा महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली होती. त्यानंतर निवडणुका लागल्या, त्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीणचे 1500 चे 2100 रुपये आम्ही करू, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशी भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मांडली आणि त्यानंतर भूतो न भविष्यते लाडक्या बहिणींनी बी आणि शेतकऱ्यांनी बी सरकारला त्या ठिकाणी बहुमत दिलं आणि सरकारकडनं आशा होती, अपेक्षा होती की सरकार आता आपलं कर्जमाफी करेल, परंतु त्यातच या सरकारचं अर्थ खातं ज्यांच्याकडे आहे ते ajit pawar काल बरळले की माझ्या भाषणात तुम्ही कुठं कर्जमाफीचं ऐकलंय का? आणि त्यांचेच मंत्री असलेले हसन मुश्रीफ काय म्हणाले की ठीक आहे, आता आपण बाकीच्या गोष्टी दिल्यात, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्या आधी परत एकदा 1500 चे 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ, लाडक्या बहिणी आपल्याला परत भरभरून मतदान देतील, स्थानिक स्वराज्यामध्ये आपली सत्ता येईल आणि त्यानंतर 2029च्या आधी आपण कर्जमाफी करू आणि मग शेतकरी आपल्याला 2029ला सत्ता देईल. अहो, तुमच्या जिभेला काही हाड, लबाडी किती करावी माणसाने, याची काही हद्द असते का? अहो, devendra fadanvis साहेबांनी त्या ठिकाणी कर्जमाफीचा सातबारा कोरा करू असं सांगितल्यामुळं, लाडकी बहीण योजना आणल्यामुळं, तुम्ही त्यांच्या सोबत चिकटलेले असल्यामुळं तुमचे त्या ठिकाणी आमदार वाढले. आज तुमचा पक्ष हा डुबणारा पक्ष होता, तो पक्ष आज भाजपा सोबत राहून तुम्ही त्या ठिकाणी 40+ झालेला आहात. तुम्ही उपकार मानले पाहिजेत लाडक्या बहिणीचे आणि तुम्ही उपकार मानले पाहिजेत शेतकऱ्यांचे. आणि आज अर्थ खातं तुमच्याकडे असताना तुम्ही टिंगल उडवता. अहो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विरोधाभास कसे आहेत तुम्ही बघा. यांच्याच राष्ट्रवादीकडे कृषी मंत्री पद आहे, यांचेच कृषी मंत्री गेल्या 4-5 दिवसापूर्वी असं म्हणाले की राज्याची आर्थिक स्थिती सध्या बरोबर नाहीये, ती स्थिती पुढच्या 4-6 महिन्यामध्ये बरोबर होईल आणि त्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. आता ते कृषी मंत्री एक बोलतायत, दुसरीकडे ajit pawar म्हणतात की मी कुठं म्हटलं की कर्जमाफी करू, माझ्या कुठं भाषणात नाहीये. आणि त्यांचे दुसरे मंत्री हसन मुश्रीफ म्हणतायत की 2029च्या आधी करू, एकदम मिश्किलपणे. आणि शेतकरी टाळ्या वाजवतात. आपले बिन इतके नालायक आहेत ना की आपलीच हन्न चालली आणि आपल्यालाच त्या ठिकाणी टाळ्या. म्हणजे आज जिजाऊंची जयंती, जिजाऊ जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. पण जिजाऊ म्हणायच्या त्यांच्या लहानपणी की घाम गाळावा आपण आणि कणगी भरावी बादशहाची. आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांचे झालेले हाल हाल हे त्या बादशहाला ऐकावे आणि त्याच्या त्याच्याकडनं एखादी पै घ्यावी आणि त्यातनं स्वाभिमानाचा पाठीचा कणा मोडलेला पोटाची खळगी भरावी, असलं सगळं चालू आहे. आणि तेच अवलादी पुढे बसलेले आहेत का, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. संजय राऊत असं म्हणाले की लाडक्या बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा हा भाजपच्या जाहीरनाम्यातला शब्द आहे आणि तो त्यांना पूर्ण करावाच लागेल. त्यानंतर अनिल देशमुखांनी मुख्यमंत्री फडणवीसांना विनंती केलेली आहे की आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे काही वादे केले होते ते वादे पूर्ण करावे, अन्यथा जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की आम्ही चॅनलच्या माध्यमातूनच devendra fadanvis साहेब जेव्हा सांगत होते की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 अशा पद्धतीच्या घोषणा आम्ही ऐकल्या आहेत आणि आमचा त्यांच्यावर विश्वास आहे ते पूर्ण करतील, अन्यथा जनता त्या ठिकाणी रस्त्यावर उतरेल. आणि या सगळे नेते बोलल्यानंतर भाजपकडनं याच्यावर स्पष्टीकरण आलेलं आहे. प्रवीण दरेकर साहेब जे आहेत त्यांनी सांगितलंय, त्यांनी भूमिका मांडली आहे भाजपची की devendra fadanvis साहेबांनी जे काय शेतकऱ्यांना वायदे केलेले आहेत त्याच्यावर ते काम करत आहेत. त्याचबरोबर आथरून पाहून पाय पसरायचे अशा पद्धतीचं अजित पवारांनी जे विधान केलंय, तर आथरून आपल्याला लांबवता सुद्धा येईल, ते मोठं सुद्धा करता येईल आणि ते शेतकऱ्यांसाठी आपण करूयात. ज्या शेतकऱ्यांनी आम्हाला भूतो न भविष्य ते बहुमत दिलं त्या शेतकऱ्यांचे उपकार आम्ही विसरणार नाही आणि त्या शेतकऱ्यांना दिलेला शब्द आम्ही पाळल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका प्रवीण दरेकर यांनी घेतली आणि त्यांनी एक प्रकारे अजित पवारांना त्या ठिकाणी इशारा दिलेला आहे की अशा पद्धतीनं आपण वक्तव्य करू नये. त्यामुळं म्हणजे तुम्ही आश्वासन दिलं तुम्हीच पाळा अशी भूमिका ajit pawar घेतायत, ती भूमिका चुकीची आहे. आपण इतिहासात जर बघितलं तर पहिल्यापासून या ajit pawar नावाच्या माणसाकडनं शेतकऱ्यांना आणि शेतकरी नेत्यांना त्या ठिकाणी त्रासच झालेला आहे. यातनं एक स्पष्ट होत आहे की ajit pawar हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहेत. आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे, मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे आणि सुप्रीमो हे मुख्यमंत्री असतात, अर्थ खातं कोणाकडे जरी असलं तरी सुप्रीमो हे मुख्यमंत्री असतात, त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. आणि शेतकऱ्यांना विनंती आहे की जे आपल्या कर्जमाफीला विरोध करतायत, जे आपल्याला विरोध करतायत, त्यांच्या पक्षांचं काय करायचं, कसा कार्यक्रम करायचा ते येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही त्या ठिकाणी दाखवून द्या. आता हे सगळे जे काय चर्चा झाल्यात आणि आरोप प्रत्यारोप झालेत याच्यावर devendra fadanvis अर्थात मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली नाही. जेव्हा मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया येईल ती प्रतिक्रियेची अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. शेतकरी कर्जमाफी होणारच, ती आपण घेणारच. त्यासाठीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.